आता तुला तुझ्या मनामध्ये आहे, कारण का आता सगळ्या गोष्टी सेट होऊ लागल्या, आपली गाणी व्हायरल होतात, कशा प्रकारची सध्या मनामध्ये फिलिंग?
खूप भारी फील होत आहे. म्हणजे ज्या वेळेस आम्ही वाट बघत होतो किती वर्षापासून, 5-6 वर्षापासून मी वाट बघत होतो आणि ती वेळ मला वाटतं आता आली आहे. आता मी जे माझ्या डोक्यात खूप मोठे मोठे म्हणजे पूर्ण करायचे आहेत ते त्या पॉईंटवर मी आलो आहे आणि मराठी गाण्यांना आता ग्लोबली घेऊन जाणार मी 100%.
वा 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 वा, क्या बात आहे. काय सांगशील संजू, ज्यावेळी तू एक स्ट्रगलर ऍक्टर, प्रत्येकची एक वेगळी स्टोरी असते, स्टार्टिंगमध्ये स्ट्रगलिंग करावं लागतं, स्ट्रगलचे दिवस तुला आठवतात आता ज्या प्रकारे तू सक्सेस एन्जॉय करतोय, स्ट्रगलिंगचे दिवस तुझे कसे होते?
स्ट्रगल प्रत्येकाच्या लाईफमध्ये आहे.
करेक्ट.
तर मला आठवतात भरपूर गोष्टी, म्हणजे मला काही गोष्टींसाठी किती धडपड करावी लागली होती आणि माझ्यासाठी त्या गोष्टी आता थोड्या इझी झाल्या आहेत. तर मला असं वाटतं की मला ज्या गोष्टींमुळे मी थोडासा मागे होतो, आता मी त्या गोष्टी करणार आहे आणि आता माझे रस्ते थोडे ओपन झाले आहेत. तर मी अजून, मला वाटतं की मी अजून खूप काही रिव्होल्युशन आणू शकतो मराठीमध्ये, जे माझं आधीपासून स्वप्न होतं की मराठीला मला एक लेवलला घेऊन जायचं आहे आणि मी आपल्या मराठीला तिकडे घेऊन जाणार.
क्या बात. ज्या प्रकारे मी तुझ्या बायोमध्ये वाचलं की धनवाड या डिस्ट्रिक्टमधून तू आलास, त्या गावातून आलास, एका गावातल्या माणसाला इंडी पॉपचं कसा एक क्रेज लागला, कशा प्रकारची ती सुरुवात झालेली, थोडंसं त्याच्यावरती प्रकाश देतो.
मी आधीपासूनच सगळ्याच टाईपचे गाणे ऐकतो, म्हणजे जुने नवीन सगळेच गाणे ऐकतो. पण मग हळूहळू नाही का की इंटरनेटमुळे काहीतरी वेगळं ऐकण्याचं आणि ते आवड मला निर्माण होते. त्यावेळेस मी मग हनी सिंगला ऐकायला लागलो, हार्डी संधू, बोहेमिया ह्या लोकांना ऐकून ऐकून ना मला ते त्या गोष्टीची आवड निर्माण झाली आणि मी त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट झालो.
वा, क्या बात है. वा. आणि ज्या प्रकारे आता मी बघतोय तुझा लुक आहे ना अल्लू अर्जुन सोबत थोडासा मॅच होतोय, असं तुमचं कोणी सांगितलंय की अरे तुझा अल्लू अर्जुन सारखा दिसतोय असं काय?
आता मीच कन्फ्युज आहे ऍक्च्युली.
<laughs> तुझी स्माइल, तुझे
कमेंट्समध्ये बघतो तर काही लोक बोलतात अल्लू अर्जुन सारखा दिसतो, काही लोक बोलतात डिवाइन सारखा दिसतो, डिवाइन बाई सारखा, काही लोक बोलतात शार्दूल ठाकूर सारखा दिसतो, तर काही लोक बोलतात मुनावर सारखा दिसतो.
वा वा, हा हा हा, <laughs>
तर मी कन्फ्युज आहे ऍक्च्युली, मी माझ्यासारखा दिसायला पाहिजे असं मला वाटतं.
क्या बात. पण तुला जर एखादा जर कोणी म्हणतोय की अल्लू अर्जुन सारखा दिसतो, मग हे एक्सेप्ट करायला काय हरकत आहे का?
अजिबात नाही. एवढ्या मोठ्या माणसाबद्दल तर खूप रिस्पेक्ट आहे आणि त्या माणसासोबत आपल्याला कम्पेअर करणं म्हणजे साहजिक मोठी गोष्ट आहे.
क्या बात आहे.
<laughs>
मी तुझा एक व्हिडिओ बघत होतो, त्या व्हिडिओमध्ये एक स्टेजवरती तुझं गाणं लागलेलं, स्टेज मला वाटतं होळीचा काहीतरी कार्यक्रम होता, त्या स्टेजवरती तुझं गाणं गुलाबी साडी चालू आहे आणि त्याच्या कॅप्शनमध्ये मी असं बघितलेलं की from bedroom to till studio, studio to till stage. तर मला एवढी तर खात्री आहे की बेडरूम पासून सुरुवात झालेली, तर मला नक्की जाणून घ्यायचं आहे की याच्यापूर्वी आपण गुलाबी साडीबद्दल बोलतोय, कारण का सक्सेसफुल झालं तर नेक्स्ट टॉक अबाउट it. काय सांगशील, बेडरूम अशी सुरुवात या गाण्याची झालेली तर कशा प्रकारे झालेली, कशा प्रकारे कल्पना सुचली तुला?
मी नेहमीच काहीतरी शोधत असतो.
हम्म
म्हणजे एक असतं ना की रिसर्च करायचं, लोकांना काय आवडू शकतं आणि काय वेगळं होऊ शकतं.
हम्म हम्म हम्म.
तर मला असं वाटलं की कॉमन, म्हणजे मी एक कॉमन माणूस आहे, म्हणजे गावाकडचा, तर मला वाटलं, असं डोक्यात होतं की सगळ्यांना आवडेल असं मी काय करू शकतो.
वा.
तर मला एक ही कंपोजिशन सुचली आणि एक वर्ड सुचला गुलाबी साडी, आणि त्याच्यावर मी काम केलं.
हम्म हम्म.
आणि त्याच्यात माझा भाऊ जी स्पार्क, ज्याने खूप अप्रतिम म्युझिक दिलंय.
वा वा वा.
तर आमचं म्हणजे आमचा कॉम्बो तर ब्लॉकबस्टरच आहे.
हम्म
तर आम्हाला जेव्हा गाणं आम्ही बनवलं तेव्हाच वाईब आलेली की भाई हे गाणं काहीतरी वेगळं आहे बाकीच्या गाण्यांपेक्षा, आणि ते तुम्ही आज बघताय, ते ग्लोबली ट्रेंड करताय.
हम्म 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 हम्म. क्या बात है.
आणि सगळ्यात मेन म्हणजे टाइम स्क्वेअरला आपलं गाणं लागलं, मराठी गाणं टाइम स्क्वेअरला लागलं, खूप मोठी गोष्ट आहे आणि नेहमीच आता लागतच राहणार असं मला वाटतंय.
वा, क्या बात है, क्या बात. खूप खूप अभिनंदन. खूप मनापासून एक आनंद होतोय की आपला मराठी आर्टिस्ट कोणतरी आपल्या एका रुरल प्लेसेसमधून आले आणि ते रूल करते, तर खूप आनंद होतो मनापासून.
Thank you.
मला एक गोष्ट सांग, ज्या प्रकारे आता तू म्हणाला की जी स्पार्कचे बीट्स असतात आणि तुझे लिरिक्स असतात, कशा प्रकारची हे दोन गोष्टी जोडून येतात आणि कशा प्रकारची सुरुवात होते? स्पेशली तुझी कंपोजिशन पहिली होते, सॉरी, त्याची बीट्स पहिले असते किंवा तुझी कंपोजिशन पहिली असते आणि कशा प्रकारे ते लिरिक्स वगैरे लिहिणं होतं?
आधी मी कंपोज करतो, मी लिहितो, मी कंपोज करतो आणि मग मी सरळ सरळ त्याला पाठवून देतो की ब्रो, मी हे कंपोज केलंय, हे केलंय, आता तुझ्या हिशोबाने तू बघ.
हम्म हम्म. आता तू बघ. क्या बात.
कारण की त्याची क्रिएटिव्हिटी भारी आहे, माझी क्रिएटिव्हिटी कंपोजिशन मध्ये चांगली आहे.
हम्म हम्म
तर आमच्या दोघांचं जे बॉन्डिंग आहे आणि जे थॉट प्रोसेस आहे ती मॅच होते, वाईब मॅच होते.
हम्म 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 हम्म
त्यामुळे एकमेकांना सांगायची गरज नाही पडत. म्हणजे तो पण मला जास्त सांगत नाही की त्याला माहिती आहे की मी जे करेल चांगलंच करेल, आणि मी पण त्याला सांगायची गरजच नाही पडत.
हम्म हम्म हम्म
तर आमच्या दोघांची जी बॉन्डिंग आहे ती अशी जुळून आली, त्यामुळे मला वाटतं की सगळेच गाणे चांगले होतात.
हम्म हम्म. ज्या प्रकारे मी तुझ्या लिरिक्सवरती थोडंसं ध्यान दिलं, तुझ्या लिरिक्समध्ये आता स्पेशली BRIDE तुझी नवरी, त्याच्यामध्ये सॅलरी नाही बघा असं काहीतरी एक लाईन.
ब्राईट
दुसरी गोष्ट, नऊवारी साडीमध्ये तू बोलतो नको मला बंगला, नको मला गाडी. नंतर आता शेवटी तुझं गुलाबी साडी की फोटो काढणारे, असं असं सगळ्या ते गोष्टी आहेत. तर तू मुलीच्या म्हणजे खूप सारे आपले जे मित्रमंडळी आहेत, स्पेशली मेल्स फ्रेंड्स आहेत, तर लोक थोडेसे नाराज, हा मुलींकडनंच बोलतोय, मग याची इच्छा नेमकी काय आहे, हा मुलींकडनं बोलतोय. आणि दुसरी गोष्ट, तुला तुझी पार्टनर तशी हवी आहे का, म्हणजे तिला बंगला नको आहे, गाडी नको आहे, फक्त नऊवारी साडी पाहिजे का?
नाही,
दुसरी गोष्ट, सॅलरी बघणारी नाही पाहिजे. तिसरी गोष्ट, फक्त फोटो काढणारी गुलाबी साडी अशी घालणारी काय पाहिजे, असं काही तुझ्या मनामध्ये काय चालतं का?
ऍक्च्युली ऑब्झर्वेशन, मी ऑब्झर्व करतो बऱ्याच गोष्टी आणि फिलिंग्स मुलींच्या साईडने जरी असल्या तर मुली काय विचार करत असतील है ना, ते मला ऑब्झर्व करावं लागतं.
हम्म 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 हम्म. वा.
म्हणजे असं नाही की मुलीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लिहायचं म्हणून काय पण लिहा.
म्हणजे याला मुलींबद्दल समजतं,
म्हणजे इन the sense तो एक सेन्स प्रत्येकांमध्ये असतो आणि तो नोटीस करायचा असतो.
करेक्ट करेक्ट.
तर मुलांचे पण काही रिक्वायरमेंट्स असतात असे असते, काही मुलींचे पण असतात, तर ते सगळं मॅच करून थोडा विचार करून मी ते लिहून टाकतो.
एक फिल्म आलेली अगाबाई आराचे, त्याच्यामध्ये त्या कॅरेक्टरला बायकांची जी गोष्टी असतात ते ऐकायला तर त्याला समजतात. तसंच तुझ्या बाबतीत असं काहीतरी झाल्यासारखं म्हणायला काय हरकत नाही.
<laughs>
काय सांगशील, ज्या प्रकारे आता आपण बघतो एक म्युझिकला नवीन ट्रेंड लागलाय, तर ज्या प्रकारे आता एक दिलजीत दोसांझ करून नावाचा एक आर्टिस्ट आहे, तो ग्लोबली चालतोय, स्पेशली त्याचं लवर सॉन्ग कोचेला करून नावाच्या US याच्यामध्ये तो फर्स्ट असा इंडियन रिप्रेझेंटर आहे ज्यांनी कोचेलामध्ये केलं.
फेवरेट आहे माझा. बिलकुल, कोचेलामध्ये, हा. कोचेलामध्ये गेलो.
आणि माझी अशी खरंच इच्छा आहे की तू एक दिवशी तिकडे तू परफॉर्म करणार आहेस.
बिलकुल, तुम्ही म्हणजे माझ्या मनातली गोष्ट बोलली. माझे जे ड्रीम्स आहे त्याच्यातलं हे एक ड्रीम आहे आणि दिलजीत दादा फेवरेट आहे माझे. तर काही म्हणजे फेवरेट नसणार असं म्हणजे त्याला काही हेच नाही.
क्या बात आहे.
तर बिलकुल मी प्रयत्न करेल 100%. मी खूप धडपड करेल, खूप पडणार, परत उभा राहणार, पण मग मी ते एक दिवस पूर्ण करणार.
वा वा, I like your attitude, never give वाला ॲटिट्यूड नेहमी असला पाहिजे. ज्या प्रकारे तू आता म्हटलं की तू पहिलं बादशाला ऐकायचा, हनीपाजीला ऐकायचा आणि बऱ्याच गोष्टी लोकांना ऐकायचा, कशी तुला ही म्युझिकची आवड निर्माण झाली आणि कशा प्रकारे तू स्वतःचं इनपुट त्याच्यामध्ये टाकू लागला, कशा प्रकारचं ते सगळ्या गोष्टी तुझ्यासोबत झाल्या?
मी रॅप करायचो आणि रॅप करता करता माझ्याकडे FL studio होता, तर मी त्याच्यावर फक्त बीट्स बनवायचो, कारण की मला स्केल वगैरे नाही कळायची.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
तर मग मी ते बीट्स बनवत, मग म्हणजे मला ते स्वतः बीट बनवायला यायला लागली.
हम्म.
तर मला वाटलं की चल यार, आपण बीट्स बनवतोय, आपण करत राहू.
हम्म.
मग मी पुढे करत गेलो, रॅप करत गेलो, करत गेलो आणि हळूहळू माझ्याकडनं चांगले चांगल्या कंपोजिशन वगैरे व्हायला लागले आणि मला जे आजूबाजूचे पब्लिक त्यावेळेस होती त्यांचं प्रोत्साहन मला फुल पॉझिटिव्ह होता.
हम्म. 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 हम्म.
तर मला वाटायचं की यार, एवढं पॉझिटिव्ह असं चल एखादा फेकू शकतो की अरे ठीक आहे, सगळेच नाही बोलू शकत.
हम्म. हम्म.
तर मला सगळीकडनंच एक ते चांगल्या गोष्टी ऐकायला भेटल्या की तू चांगला करतोस.
हम्म. हम्म.
तर मग मला ती एनर्जी भेटली आणि मग मी काही शोज केले, स्टेज शोज.
वा वा वा,
आमचा बँड होता एन स्क्वेअर रॉक बँड.
क्या बात.
त्या बँडमध्ये आम्ही परफॉर्म करायचो. तर तेव्हा मी आमच्या साईडला खूप फेमस झालो. तर मग तेव्हा माझ्यामध्ये ती एनर्जी आली की मी आता मोठं काहीतरी करेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी हळूहळू आज मी एक ह्या लेवलला केलं, पुढे जाऊन थोडा त्या लेवलला, हळूहळू असं मी लेवल वाढवत गेलोय.
हम्म. हम्म.
आणि माझा प्रयत्न आहे की मी एका दिवशी पूर्ण असं मराठी भाषेचा जी गोडवा आहे मराठी भाषेचा तो सगळीकडे फैलवणार.
हम्म. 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 क्या बात आहे. एक नक्कीच जाणून घ्यायला मला आवडेल, ज्या प्रकारे मी तुझ्या लिरिक्सवरती ध्यान देऊ लागलोय आता सध्याला, स्पेशली एक सॅलरी नाही बघणारी पाहिजे, दुसरी गोष्ट ती म्हणजे नको बंगला ना गाडी मला पाहिजे. तर याच्यामध्ये ना कुठे ना कुठे एक डीप मिनिंग आहे, मला असं वाटतं. स्पेशली एक मुलगा असून मला असं वाटतं की डीप मिनिंग आहे. तसं लव्ह लाईफ वगैरे असं काहीतरी झालंय का तुमच्यासोबत? म्हणजे
ते प्रत्येकाच्या लाईफमध्ये होतं है ना, लव्ह लाईफ तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये असते.
करेक्ट, ऑब्विसली.
पण मला असं आता असं झालंय ना की मला ऑब्झर्वेशन करूनच लिहायला मजा येते. म्हणजे स्वतःसोबत घडलेल्या भरपूर गोष्टी आहे, मी त्या पण त्याच्यात पुट करतो. पण असं नाही की मला कसं असतं ना की कॉमन गोष्ट पाहिजे, म्हणजे जी तुमच्यासोबत पण होतं, माझ्यासोबत पण होतं, अशा गोष्टी रिलेट करायला पाहिजे सगळ्यांना.
Correct, relate करणारी पाहिजे. हा.
तर मी तेच करण्याचा प्रयत्न असतो. बाकी आता तुम्ही म्हणताय की नको मला बंगला पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, म्हणजे तिला काहीच नको आहे. पण असे पण गाणे आहेत की तिला ते पाहिजेच. लाईक झुमका, ती म्हणते झुमका पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे.
हो, करेक्ट. हा हा
तर पुढे पण असे गाणे आहेत की त्याच्यात तिची डिमांड आहे खूप, असं आहे.
क्या बात आहे. सध्या खूप म्युझिकला एक नवीन ग्लोबली एक वातावरण लाभलंय असं म्हणण्यात काय हरकत नाही. स्पेशली मराठीमधून असू द्या, पंजाबीमधून असू द्या किंवा बऱ्याच ठिकाणीमधून असू द्या, बऱ्याच ठिकाणी खूप खूप चांगल्या प्रकारचे जे न्यू फेसेस, न्यू टॅलेंट लोकांना पाहायला भेटतंय. तर त्यांच्यासोबत आपला पण एक रिकग्नायझेशन व्हावा यासाठी तुझी धडपड आता सध्याला काय चालू आहे?
येस, धडपड चालू होती, पण आता भरपूर काही गोष्टी आहेत जे तुम्हाला लवकरच बघायला मिळणार.
क्या बात आहे.
येस, आणि म्हणजे माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे आणि लवकरच मी ते गुपितच ठेवतो, पण लवकरच.
घरच्यांकडून काय म्हणजे प्रोत्साहन तुला लाभतं प्रत्येक वेळी जेव्हा पण तू काही ना काहीतरी नवीन प्रेक्षकांसमोर घेऊन येतो? असं कधी होतं का, म्हणजे स्पेशली आपला पहिला ऑडियन्स आपल्या घरचे आहेत, त्या लोकांना पहिलं ऐकू आणि नंतर त्या लोकांना आवडतं तर आपण ग्लोबली घेऊन जाऊ, असं काय असतं का तुझं?
नाही, मी आधी घरच्यांना ऐकवतो.
हम्म
म्हणजे मला माझ्या घरच्यांना कसं थोडा डान्सवाले गाणे आवडतात, तर मी काही गाणे जे सायलेंट आहेत, शांत लव्ह सॉन्ग, मी ते नाही ऐकवत.
हम्म हम्म
पण मग जे डान्स वगैरे वाले गाणे आहेत मी त्यांना लगेच पाठवतो. आणि हे पण जे BRIDE गाणं आहे ते पण मी त्यांना पाठवलं आणि त्यांना खूप आवडलं.
हम्म हम्म
मम्मी म्हणे लिरिक्स खूप भारी आहे. माझ्या मम्मीला एवढा नाही कळत, पण बोलले की खूप भारी आहे, मला खूप आवडले.
हम्म हम्म.
म्हटलं चालणार.
आपल्याला दोन प्रकारचे प्रेक्षक लागतात, एकतर एनकरेज करणारे आणि एक डिस्करेज करणारे. असं कधी तुला तुझ्यासोबत झालं की डिस्करेज खूप होत आहे किंवा म्हणजे असं यायला नाही पाहिजे होतं आपल्या समोर, असं कधी झालंय का तुझं?
मी ऍक्च्युली त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. म्हणजे मी एक वेळ होता की त्या गोष्टींकडे लक्ष देऊन देऊन मी आहे ना पूर्ण डिमोटिवेट झालेलो आणि पूर्ण निगेटिव्ह म्हणून गेलेलो. पण सध्या 2-3 वर्षापासून मी त्या गोष्टी म्हणजे पूर्णपणे 100 नाही 1000% मी त्या गोष्टी इग्नोर करतो.
हो.
म्हणजे कोणी मला कितीही काही बोलून गेलं, कितीही निगेटिव्ह बोलू देत, तरी मी हो हो बोलतो आणि निघून जातो.
नितेश आणि ऑफकोर्स वैष्णवी बद्दलचं काय सांगशील, कशा प्रकारचे लोक तिघांची?
दोघं तर
कारण का Vaishnavi of course she is a good dancer, he is a good artist, actor, आणि तू तर ऑफकोर्स ग्लोबली ट्रेंड होणारा, तू तर सगळ्यात सगळ्यात भारी म्युझिशियन आहे. कशा प्रकारची तिघांची जोडी जुळून आली, काय सांगशील?
ऍक्च्युली आमच्या तिघांचं असं आहे ना, कनेक्शन खूप आधीपासून आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही कुठे ना कुठे इन्स्टावर असं बोललेलो आहे. तर नितीश दादा सोबत झाला, वैष्णवी सोबत झाला. वैष्णवीला तर नऊवारीच्या वेळेस पण आम्ही विचारणार होतो, पण त्यावेळेस काही रिझनमुळे आमचं कॉन्टॅक्ट नाही झाला.
हम्म.
तर तेव्हापासून आमचं चालू होतं की आपण लवकरच करू आणि शेवटी आमचा तो योग जुळला आणि तिघांची बॉन्डिंग जी जमली ना बॉस, म्हणजे आम्ही खूप चांगले फ्रेंड्स आहोत आता.
हम्म. हम्म. क्या बात आहे.
येस, आणि खूप खूप हार्ड वर्कर आहेत दोघं.
जर असे
म्हणजे दिसून येतं की यांनी इथपर्यंत पोहोचले, पण ते कसे पोहोचले की त्यांनी खूप मेहनत करून पोहोचले. पूर्ण रात्रभर शूट शूट केल्यानंतर पण त्यांची जी एनर्जी होती ती तेवढीच ॲज it is होती.
हम्म. क्या बात आहे.
तर ते भारी वाटतं.
काय सांगशील, जर अशा कोणत्या गोष्टी असतील तू जे त्यांच्याकडनं अडॉप्ट करायला तुला आवडेल, अशा कोणत्या क्वालिटीज असतील त्यांच्याकडनं अडॉप्ट करायला?
पॉझिटिव्हिटी, म्हणजे फुल पॉझिटिव्ह होते यार.
वा.
म्हणजे काही टेक्निकल इश्यूज झाले शूटला, म्हणजे प्रत्येक सेटला होतच, पण तरी पण ते तसेच चिल हसत होते आणि आमच्या म्हणजे मस्ती मजाक चालू.
हम्म. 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 हम्म.
आता आम्ही कसं शूटचा लोड थोडा असतो, मनीष झाला, आमची एक टीमच आहे, तर आम्हाला थोडं काही थोडा इश्यू आला की आमचा थोडं स्ट्रेस येतो आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
ते बोलले काय नाही रे, होऊन जाईल.
हम्म.
आणि खूप पॉझिटिव्ह आहेत ते लोक, त्यामुळे मला वाटतं की मी त्यांच्याकडनं पॉझिटिव्हिटी घ्यायला मला आवडेल.
हम्म. हम्म. खूप सारे आता नवनवीन जे सिंगर्स आहेत किंवा खूप सारे आपल्या म्युझिक क्षेत्रामध्ये आपलं करिअर परस्यू करतात, बरीच मंडळी आहेत, तर त्या लोकांसाठी तुझा काय मेसेज असेल एक काय?
माझा मेसेज एकच असेल की तुम्ही तुमच्यामध्ये गट्स आहेत है ना, आणि त्यात अमीर गरीब काही नसतं, सगळ्यांची एक वेळ असते. ज्याच्यामध्ये खूप कला आहे ते काही करून पुढे येतात. त्यामुळे तुम्ही काम करत राहा न थांबता.
वा.
अडथळे उद्या चला व्हिडिओला तुम्हाला पैसे नाही आहे, नॉर्मल व्हिडिओ बनवा, बेसिक व्हिडिओ बनवा, किंवा तुम्ही चांगले गायक आहात, चांगले कंपोजर आहात, नॉर्मल फोनमध्ये शूट करून टाका, कारण तुमच्यामध्ये कला आहे तर ते एका दिवशी व्हायरल होणार.
हम्म.
कारण की आजकाल सोशल मीडिया एवढा ऍक्टिव्ह आहे की आपण रील्स थ्रू पण आर्टिस्ट लोक मोठे होतात.
हम्म.
तर मला तेच म्हणायचं की तुम्ही न थांबता काम करत राहा, एक दिवस नक्की सक्सेस मिळेल.
संजु राठोड.